आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
बीड येथील मुख्य कार्यालय असलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या जालना शाखेला गुन्हे आर्थिक शाखेच्या पोलिसांनी नोटीस बजावली आहे. जालना शहरातील खातेदारांनी गुन्हे आर्थिक शाखा तसेच सदर बाजार पोलिसांकडे तक्रारी केल्या होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने ही नोटीस बजावली आहे. दरम्यान जालना शहरात कडबी मंडी भागात असलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेट या बँकेच्या शटरला सध्या कुलूप आहे आणि या शटरवर ठळक अक्षरामध्ये लिहिले आहे की शाखेतील काही खातेदार ठेवीदार यांनी शाखा व्यवस्थापक कर्मचारी यांना शाखा उघडण्यास अडथळा आणल्यामुळे पुढील अनुचित प्रकार टाळण्याकरिता आज रोजी शाखा बंद राहील याची नोंद घ्यावी. ही पाटी लावलेली असताना नेमके कोणत्या दिवशी शाखा बंद आहे आणि कोणत्या दिवशी उघडी राहणार आहे याचा कुठेही उल्लेख नाही. मात्र हा सर्व प्रकार ग्राहकांच्या माथी मारून शाखा बंद ठेवण्यात आली आहे. या संदर्भात गुन्हे आर्थिक शाखेच्या पोलिसांनी नोटीसही बजावलेली आहे. E D T V news, Jalna.